महिलांमध्ये दर महिन्याला एक अंडा बाहेर पडतो, त्याला ओव्ह्युलेशन पिरियड म्हणतात. हा काळ साधारणपणे पुढील पाळी सुरू होण्याच्या 12 ते 16 दिवस आधी असतो. पहिलं म्हणजे अशा जोडप्यांचा ज्यांच्यातील एक व्यक्तीला काही समस्या आहे, जसे की पुरुषांमध्ये वीर्याची गुणवत्ताची समस्या असू शकते किंवा महिलांमध्ये अंडकोश म्हणजे ओव्ह्युलेशन नीट न होणे. हॅलो डिअर फ्रेंड्स, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्यामुळे अनेक जोडप्यांना खूप प्रश्न पडतात आणि अनेकदा खूप काळजीही वाटते. विषय आहे गर्भधारणा होण्यासाठी योग्य वेळ आणि योग्य ती पद्धती. म्हणजे बघा, अनेक जोडपी डॉक्टरांकडे जातात, टेस्ट करून घेतात, औषधं घेतात, पण तरीही गर्भधारणा होत नाही. मग मोठा प्रश्न पडतो की शेवटी चूक होते कुठे आहे? तर या विषयावर प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada काय सांगतात हेच आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. डॉक्टर मुंदडा यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून आपल्या सेवेत आहे. गेले 40 वर्ष ते क्लिनिकल Sexologist म्हणून मार्गदर्शन करत आहे. महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर अशा अनेक शहरांमध्ये त्यांचे क्लिनिक असून छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्य शाखा आहे, जिथे ते सोमवार ते शुक्रवार असतात आणि मुंबई, पुणे या ठिकाणी शनिवारी आणि रविवारी भेट देतात. डॉक्टर मुंदडा सांगतात की गर्भधारणा न होण्याची कारणं साधारणपणे 3 प्रकारात पाहायला मिळतात. पहिलं म्हणजे अशा जोडप्यांचा ज्यांच्यातील एक व्यक्तीला काही समस्या आहे, जसे की पुरुषांमध्ये वीर्याची गुणवत्ताची समस्या असू शकते किंवा महिलांमध्ये अंडकोश म्हणजे ओव्ह्युलेशन नीट न होणे. दुसरा प्रकार आहे जोडप्यामध्ये एखादा मोठा आजार असणे, आरोग्याशी गंभीर अडचण असू शकते, जसे की डायबिटीज असेल, हार्मोनल डिसऑर्डर असेल किंवा मोठे इन्फेक्शन असेल. तिसरा प्रकार आहे सर्वात महत्त्वाचा, तो म्हणजे जोडपे यांच्यात सर्व काही ठीक असून सुद्धा गर्भधारणा होत नाही. आजचा हा व्हिडिओ विशेषतः तिसऱ्या प्रकारच्या जोडप्यांसाठी आहे. सर्वात आधी समजून घ्या की गर्भधारणा होण्यासाठी योग्य वेळ म्हणजेच टायमिंग खूप महत्त्वाचा ठरतो. महिलांमध्ये दर महिन्याला एक अंडा बाहेर पडतो, त्याला ओव्ह्युलेशन पिरियड म्हणतात. हा काळ साधारणपणे पुढील पाळी सुरू होण्याच्या 12 ते 16 दिवस आधी असतो. या काळात केलेले संबंध गर्भधारणा होण्यासाठी सर्वात प्रभावी ठरतात. म्हणजे जर एखाद्या महिलेची मासिक पाळी 28 दिवसांच्या अंतराने येत असेल तर साधारणपणे 12 ते 16व्या दिवशी संबंध ठेवणे योग्य ठरू शकतं. आता फक्त वेळच नाही तर वारंवार म्हणजेच फ्रिक्वेन्सी सुद्धा महत्त्वाची आहे. काही जोडपे असा गैरसमज करतात की रोज रोज संबंध ठेवल्याने गर्भधारणा लवकर होईल, पण प्रत्यक्षात वीर्याच्या गुणवत्तेसाठी दर 2 ते 3 दिवसांनी संबंध ठेवणे योग्य असू शकतं. यामुळे वीर्य ताजं आणि सक्षम राहतं. बऱ्याच लोकांना प्रश्न असतो की गर्भधारणेसाठी योग्य पोझिशन कोणती? डॉक्टर मुंदडा सांगतात की बहुतांश वेळा सामान्य पद्धतीने केलेले संबंध सुद्धा पुरेसे असतात, पण वैज्ञानिक संशोधनानुसार काही पोझिशन्स जसे की मिशनरी पोझिशन यात वीर्य थेट गर्भाशयाच्या दिशेने जातं, त्यामुळे गर्भधारणा होण्याची शक्यता जास्त असते. संबंधानंतर महिला काही मिनिटे पाठीवर झोपून राहिली तर वीर्याला आत शिरायला मदत मिळते. याशिवाय एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जीवनशैली. फक्त वेळ आणि पोझिशन योग्य असूनही जर जीवनशैली चुकीची असेल, जसे की जास्त ताणतणाव, धूम्रपान, मद्यपान, चुकीचा आहार, तर गर्भधारणा होणं कठीण जातं.
त्यामुळे डॉक्टर मुंदडा नेहमीच सांगतात की संतुलित आहार, पुरेशी झोप, नियमित व्यायाम, ताण कमी करणे आणि मानसिकदृष्ट्या सकारात्मक राहणे गर्भधारणेसाठी खूप महत्त्वाचं आहे. डॉक्टर मुंदडा सांगतात की गर्भधारणा होण्यासाठी फक्त स्त्रीच्या शरीराची तयारी पुरेशी नसते, तर पुरुषाच्या वीर्याची गुणवत्ता आणि प्रमाण दोन्ही गोष्टी चांगलं असणं देखील आवश्यक असतं. सततचा ताण, झोपेचा अभाव, धूम्रपान, दारू यामुळे वीर्याची गुणवत्ता, संख्या आणि गतिशीलता कमी होते. त्यामुळे पुरुषांनी स्वतःकडे लक्ष देणं तितकंच महत्त्वाचं आहे. आहारामध्ये प्रथिने, हिरव्या भाज्या, सुके मेवे, झिंक आणि व्हायटमिन ई भरपूर प्रमाणात असलेले पदार्थ घेतल्याने वीर्याची गुणवत्ता सुधारते. म्हणजेच गर्भधारणा ही फक्त स्त्रीवर अवलंबून आहे हा गैरसमज पूर्णपणे चुकीचा आहे. ही पती पत्नी दोघांचीही जबाबदारी आहे आणि एकत्रित प्रयत्नांचं यश आहे. सो गाईज, गर्भधारणा ही फक्त शारीरिक गोष्ट नाही, तर त्यात मानसिक आणि भावनिक तयारी देखील आवश्यक आहे. अनेकदा बाळ होण्याच्या तणावामुळे शरीरावर दबाव येतो आणि नैसर्गिक प्रक्रिया बिघडते. त्यामुळे शांत मनाने, डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि योग्य जीवनशैलीने अंगीकारून प्रयत्न केल्यास गर्भधारणा होण्याची शक्यता खूप वाढते. म्हणून जर तुम्हाला सतत प्रयत्न करूनही गर्भधारणा होत नसेल तर निराश होऊ नका. योग्य माहिती, योग्य वेळ, योग्य पद्धत आणि डॉक्टर मुंदडा यांच्यासारख्या तज्ज्ञांचे मार्गदर्शन घेतल्यास नक्कीच यश मिळू शकतं.